लोकसभा निवडणुकीत विरोधकांचे खोटे नरेटिव्ह चालले, पण विधानसभा निवडणुकीत झिरो झाले. तेव्हा खोट्या नरेटिव्हचा फटका कसा बसतो हे विरोधकांना कळलं, अशी शालजोडीतील टीका आमदार संजय केळकर यांनी मविआवर केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएमबाबत स्पष्टता केल्यानंतरही तक्रारी करणाऱ्या विरोधकांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्लाही केळकरांनी दिलाय. ठाणे शहर विधानसभा क्षेत्रातून मविआ आघाडीसह मनसेचे पानिपत करून अठ्ठावन्न हजारांच्या मताधिक्यानं निवडून आलेल्या भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेला त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होण्याचा क्षण भाजपाच्या तमाम कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा क्षण असल्याचं सांगत अडीच वर्षापूर्वी फडणवीस यांनी वरिष्ठांचा निर्णय खिलाडू वृत्तीनं स्वीकारल्याची आठवण जागवली. विरोधक ईव्हीएम आणि मतमोजणीवर आक्षेप नोंदवत असल्याबाबत विचारलं असता केळकर यांनी सर्वोच्च न्यायालयानं याबाबत स्पष्टता केल्यानंतरही ही मंडळी अजूनही मतमोजणी आणि ईव्हीएममध्येच आहेत, त्यांना दुसरा काही विषय नाही. खरं म्हणजे विरोधकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सारखं सारखं खोटं नरेटिव्ह वापरले तर कसा फटका बसतो हे त्यांना आता कळलं असेलच. तेव्हा विरोधकांनी बोलत राहावं, तेवढाच जनतेचा रोष पुढच्या काळात पण त्यांना पाहायला मिळेल, असं भाकीतही आमदार केळकर यांनी केलंय.